नमस्कार मित्रांनो, PM आवास घरकुल योजनेअंतर्गत घरकुलची यादी जाहीर झालेली आहे. आता ही यादी तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहता येणार आहे. यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही, तुम्हाला घरकुल मंजूर झालेला आहे की नाही, किती पैसे मंजूर झालेले आहेत, किती हप्ते मिळालेले आहेत, किती मिळणार आहेत, याबद्दलची सविस्तर डेट वाईज माहिती तुम्ही या ठिकाणी पाहू शकणार आहात. अगदी 2 मिनिटामध्ये तुम्ही तुमचं नाव आणि पूर्ण माहिती या यादीमध्ये चेक करून घेऊ शकता. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवर जर नवीन आले असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या घरकुलची यादी डाउनलोड करण्यासाठी किंवा तुमचं नाव चेक करण्यासाठी या वेबसाईटवरती यायचं आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या वेबसाईटची लिंक डायरेक्ट तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या वेबसाईटवर आल्याच्या नंतर या ठिकाणी उजव्या साईडला तुम्ही हा बॉक्स बघू शकता, ज्यावरती 3 लाईन देण्यात आलेले आहेत. हा बॉक्स तुम्हाला टच करायचा आहे, या बॉक्सला तुम्हाला क्लिक करायचा आहे. याला क्लिक केल्यानंतर इथे बरेचसे ऑप्शन ओपन होतील. इथे 2 नंबरचा ऑप्शन आहे आवास सॉफ्ट, या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. या ऑप्शनला टच केल्यानंतर त्यानंतर 2 नंबरचा ऑप्शन रिपोर्ट, या रिपोर्ट या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा प्रकारचा इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर सर्वात खाली जायचं आहे. एकदम खाली गेल्याच्यानंतर या ठिकाणी H नावाचा ऑप्शन आहे, सोशल ऑडिट रिपोर्ट्स, ज्यामध्ये beneficiary details for verification, beneficiary details for verification जे ऑप्शन आहे त्याला आपल्याला टच करायचं आहे. याला टच केल्यानंतर अजून एक नवीन इंटरफेस ओपन होईल. या ठिकाणी सुरुवातीला आपलं महाराष्ट्र राज्य तुम्हाला निवडायचं आहे. त्यानंतर तुमचा जो काही जिल्हा असेल तो जिल्हा तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर तुमचा जो काही तालुका असेल तो तालुका तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. तालुका निवडल्याच्यानंतर तुमचं गाव या ठिकाणी तुम्हाला निवडायचं आहे. जे काही तुमचं गाव असेल ते तुम्ही या ठिकाणी निवडू शकता. त्यानंतर तुम्हाला PM आवास योजनेचं जे काही वर्ष आहे ते या ठिकाणी निवडायचं आहे. एकदम खाली जायचं आहे. या ठिकाणी 2025-26 ऐवजी आपल्याला 2024-25 याला टिक करायचं आहे. 2025-26ची यादी अजून आलेली नाही. 2024-25च्या ऑप्शनला आपल्याला टिक करायचं आहे आणि या ठिकाणी जे काही आपली योजना आहे ती योजना पहिलीच या ठिकाणी देण्यात आलेली आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण 1 नंबरलाच आहे, त्याला आपल्याला ऑप्शनला टच करायचं आहे, ते ऑप्शन आपल्याला निवडायचं आहे. त्यानंतर कॅप्चा कोड या ठिकाणी दिलेला आहे, 38 + 40 प्लस मायनस जे काही तुम्हाला या ठिकाणी विचारलं जाईल त्याचं उत्तर तुम्हाला द्यायचं आहे आणि सबमिट या बटनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर जी काही यादी आहे ती यादी तुम्हाला या ठिकाणी खाली दाखवण्यात येणार आहे आणि तुम्हाला ही यादी आता डाउनलोड कशी करायची तर या ठिकाणी 3 ऑप्शन देण्यात आलेले आहेत. एक्सेलचं एक ऑप्शन आहे आणि डाउनलोड PDFचं ऑप्शन आहे. तर डाउनलोड PDF या बटनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. लगेच तुम्हाला जी यादी आहे ही या ठिकाणी डाउनलोड होणार आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी यादी आपली डाउनलोडसाठी लागलेली आहे.
तर बघा मित्रांनो, यादी डाउनलोड झालेली आहे. आता या ठिकाणी तुम्ही सर्व माहिती पाहून घेऊ शकता. स्कीमचं नावसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी तुम्हाला घर मंजूर झालेलं आहे की नाही तुम्ही या यादीमध्ये पाहू शकता. सँक्शन नंबर देखील तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहे. घर मंजूर झाल्याची दिनांक देखील या ठिकाणी तुम्हाला दिली जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला सँक्शन झालेली लिमिट काय आहे, अमाऊंट किती आहे ते देखील या ठिकाणी दिली जाणार आहे. 1,20,000 रुपये या ठिकाणी अमाऊंट सँक्शन झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि त्यामधलेच तुम्हाला किती पैसे आतापर्यंत मिळालेले आहेत, कोणाला किती पैसे मिळाले आहेत, कोणाला 85,000 मिळाले, कोणाला 15,000 मिळाले, अशा प्रकारची यादीमध्ये तुम्ही पूर्ण माहिती या ठिकाणी पाहू शकता. लास्ट अमाऊंट ट्रान्सफर केल्याची तारीख देखील तुम्हाला या ठिकाणी बघता येणार आहे. तर अशा पद्धतीने PM किसान योजनेअंतर्गत घरकुलची यादी जाहीर झालेली आहे आणि या पद्धतीनं तुम्ही 2 मिनिटामध्ये मोबाईलवरती यादी डाउनलोड करून तुमचं नाव आणि तुम्हाला घर मंजूर झालेलं आहे की नाही किंवा सँक्शन लिमिट तुम्हाला किती आलेली आहे हे अगदी 2 मिनिटामध्ये पाहू शकता. अत्यंत महत्त्वाची माहिती होती. सर्व मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.